नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आज या ठिकाणी आदरणीय अमरसिंह बापू देशमुख यांनी आपणाला निरोप दिला, त्यांच्या विनंतीला मान देऊन आज आपण उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, आपल्या तालुक्याचे नेते आदरणीय अण्णा बापूसाहेब, सर्व उपस्थित ज्येष्ठ मंडळी, बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आम्ही उपस्थित सर्वांचं मी आज बापूसाहेबांच्या वतीनं मी सर्वांचं पहिल्यांदा स्वागत करतो आणि मला जे काही 2 मिनिटं विचार मांडायचा आहे ते मी 2च मिनिटात संपवतो. आज या ठिकाणी आम्ही काही कार्यकर्त्यांनी अण्णांना विनंती करून तालुक्यातील काही नेते मंडळींनी अण्णाला आम्ही उमेदवारीसाठी अर्ज भरायला सांगितलं व ठेवायला सांगितला आणि त्या पद्धतीने अण्णांनी अर्ज या ठिकाणी ठेवलाय. तर मला बापूसाहेबांना एक विनंती करायची किंवा सर्व कार्यकर्त्यांना एक विनंती करायची आहे की सगळ्यांनीच आमच्या या प्रवासात सामील होऊन आपण सगळ्यांनी ताकदीने काम करूया, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज या ठिकाणी विधानसभेची निवडणूक सुरू झालेली आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अण्णांनी तुमच्या सर्वांच्या आग्रहाखातर, तालुक्याच्या आग्रहाखातर अपक्ष असा निवडणुकीमध्ये अर्ज भरलेला आहे, उमेदवारी केलेली आहे. आणि या उमेदवारीसाठी माझी भूमिका स्पष्ट करण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. सुरुवातीला मी तुमच्या सर्वांचं अतिशय मनापासून, अंतःकरणापासून स्वागत करतो. निवडणूक जाहीर झाल्यापासून या मतदारसंघामध्ये या निवडणुकीमध्ये काय होणार, कोण उमेदवार असणार, कुठल्या पक्षाचे उमेदवार असणार, या संदर्भामध्ये चर्चा सुरू झाली. आणि आटपाडी तालुक्यामध्ये सुद्धा अशी एक चर्चा व्हायला लागली की यावेळेला आटपाडी तालुक्यानं त्या ठिकाणी निवडणूक लढवावी, आटपाडी तालुक्यानं लढवावी, अशा प्रकारची भूमिका सगळ्या कार्यकर्त्यांची तालुक्याची झाली. ही भूमिका पाहून तुम्ही सगळ्या मंडळींनी, अण्णांनी निर्णय घेतला.
आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.